तुमच्या सोबत असलेली व्यक्ती तुमची ओळख असते, ती तुमची लेवल दाखवते. एखाद्या पुरुषाची लेवल बघायची असेल तर त्याच्यासोबत असणारी स्त्री बघा. स्त्रीची लेवल बघायची असेल तर तिच्यासोबत असणारा पुरुष बघा. जर तुमची पार्टनर स्मार्ट, क्लासी आणि कॉन्फिडंट असेल तर लोक म्हणतात, वाह, याचा टेस्ट चांगला आहे. पण जर ती नकारात्मक, ड्रामाफुल असेल तर लोक म्हणतात, बरोबर यालाच अशी मिळाली, म्हणजे हा पण अगदी तसाच असेल. जर तुमचा पार्टनर मेहनती, व्हिजन असलेला, प्रगती करणारा असेल तर लोक म्हणतात, हिला खरंच चांगली नजर आहे. पण जर तो आळशी, दिशाहीन, फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवणारा असेल तर लोक म्हणतात, हिची लेवल इथंच आहे. म्हणजे काय, तुम्ही कोणासोबत आहात हे फक्त त्या व्यक्तीबद्दल नाही तर तुमच्याबद्दलही जजमेंट तयार करत असतं. कधी कधी ते बरोबरही असतं, कधी कधी चुकीचंही असतं, पण लोक फारसा फरक करत नाहीत.